नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहूयात की वास्तुदोषांचे आपल्या आयुष्यावर कसे विपरीत परिणाम होत असतात. दोन दिवसापूर्वीच एक व्हिजिट करण्याचा योग आला. त्यांनी मला फोन करून बोलवून घेतले. तर त्यावेळी ते म्हणाले की आमचा पैसा हा विनाकारण हॉस्पिटलमध्ये खर्च होत आहे व हवे तेवढे पैशाचे सेविंग होत नाही आणि आजारपण वाढत आहे. तर मी म्हणालो ठीक आहे, मी तुम्हाला व्हिजिटला येतो, पण तुम्हाला माझा रेफरन्स कोणी दिला? तर त्यावेळी ते म्हणाले की याच्या अगोदर तुम्ही एक व्हिजिट केली होती, ते आमच्या पाहुण्यांची होती व त्यांचाही हाच प्रॉब्लेम होता की आजारपणात जास्त पैसा खर्च होत होता व सेविंग काही होत नव्हते. त्यांच्या घरात आजारपण हे वाढतच जात होते. परंतु तुम्ही व्हिजिट केल्यानंतर त्यांना आता भरपूर फरक पडला आहे व ते आजारातून पूर्णपणे मुक्त झालेले आहेत व त्यांचा जो पैसा विनाकारण हॉस्पिटलमध्ये जात होता तो आता सेविंगमध्ये पडत आहे. मी ज्यावेळी त्यांच्या घरी गेलो त्यावेळी मी त्यांच्या वास्तूचे ऑब्झर्वेशन केले. ज्यावेळी ऑब्झर्वेशन करताना माझ्या एक लक्षात आलेली गोष्ट ती म्हणजे त्यांचं घर हे पूर्वमुखी होतं, पूर्व दिशेलाच एंट्री होती, ईशान्य दिशेला पोर्च होता, आग्नेय दिशेला जिना होता. ह्या गोष्टी तर सर्व पॉझिटिव्ह दिसत होत्या, परंतु त्यांनी मला नंतर सांगितलं की आग्नेय दिशेलाच एक अंडरग्राऊंड वॉटर टँक आहे, म्हणजे आग्नेय दिशेला त्यांनी पाणी साठवण्याची व्यवस्था केलेली होती. आता माझ्या लक्षात आलं की हा मोठा वास्तुदोष आहे, कारण आग्नेय दिशा ही अग्नितत्वाची आहे व या ठिकाणी पाण्याचं स्टोरेज केल्यामुळे इथं तत्वसंतुलन, तत्वाचं असंतुलन झालेलं आहे, तत्वसंतुलन बिघडलेलं आहे व ज्या ठिकाणी अग्नी पाहिजे त्या ठिकाणी जल आलेलं आहे. त्यामुळे नक्कीच अशा ठिकाणी पैशांचे प्रॉब्लेम्स येण्याची शक्यता होती व आरोग्यही बिघडण्याची दाट शक्यता होती. त्यानंतर मी त्यांच्या घराचे ऑब्झर्वेशन करत गेलो. ज्यावेळी पूर्ण लेआउट काढला त्यावेळी माझ्या अजून एक गोष्ट लक्षात आली, ते म्हणजे वास्तूचे मुख्य प्रवेशद्वार हे पूर्व दिशेत असले तरी त्याचा काही भाग हा सूर्यपदात होता व तो त्यांना फायद्याचा नव्हता. सूर्यपदात सूर्यपदात मुख्य प्रवेशद्वार असेल तर अशा घरातील व्यक्ती ही शॉर्ट टेम्पर असते. विनाकारण वादविवाद होणे, तापटपणा वाढणे अशा गोष्टी होण्याची शक्यता या ठिकाणी हा वास्तुदोष निर्माण करतो.
त्यानंतर मी पाहिलं की त्यांची सिटिंग होती ती पश्चिममुखी होती, म्हणजे टी व्ही युनिट त्यांनी पश्चिम भिंतीला लावलेला होता व दक्षिण आणि पश्चिममुखी त्यांनी सोफे ठेवले होते. म्हणजे टी व्ही बघताना त्यांचं तोंड पश्चिमेला होत होतं व दक्षिणेला होत होतं. हा एक दुसरा वास्तुदोष झाला. वास्तुनियमानुसार तुम्ही कधीही फेसिंग तुमचं हे पूर्व किंवा उत्तर दिशेला पाहिजे, कारण पूर्व दिशा ही प्रगती देत असते व उत्तर दिशा धन देत असते. यानंतर मला अजून एक प्रकर्षाने वास्तुदोष त्यांच्या हॉलमध्ये आढ आढळला, तो म्हणजे उत्तर दिशा व ईशान्य दिशा या दिशेत येणारी जी भिंत होती त्याला त्यांनी पूर्णपणे भगवा रंग दिला होता. आता हा भगवा रंग या ठिकाणी वास्तुदोष निर्माण करत होता, कारण उत्तर दिशा ही तुम्हाला धन देते व उत्तर ईशान्य व ईशान्य दिशा तुम्हाला आरोग्य देत असते. परंतु या ठिकाणी ज्यावेळी भगवा रंग येतो म्हणजे या ठिकाणी तुम्ही अग्नितत्व आणता व इथेही तत्व असंतुलन होतं. म्हणजे ज्या ठिकाणी जलतत्व हवं आहे त्या ठिकाणी तुम्ही कलरच्या माध्यमातून इथं अग्नितत्व आणलं. यामुळे काय होतं, उत्तर दिशा तुम्हाला धन देते व या ठिकाणी अग्नी आल्यामुळे तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम्स येतात. पैसा हा विनाकारण खर्च होतो, पैशाला अनेक मार्ग मिळतात बाहेर जाण्याचे व सेव्हिंग होत नाही. याचबरोबर उत्तर ईशान्य व ईशान्य दिशेस भगवा रंग हा तुम्हाला आरोग्याच्या तक्रारी देतो, कारण उत्तर ईशान्य दिशा ही धन्वंतरी देवतेची आहे. या ठिकाणी धन्वंतरी देवतेचा वास असल्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम ही दिशा करत असते. परंतु या ठिकाणी भगव्या रंगामुळे वास्तुदोष निर्माण झाला होता, त्यामुळे त्यांना आरोग्याच्या तक्रारी ह्या वारंवार येत होत्या. ते स्वतः आजारी पडत होते, त्यांचा मुलगा आजारी पडत होता, कधी कधी त्यांची नातवंडे आजारी पडत होते. प्रत्येक महिन्याला त्यांचा हॉस्पिटलमध्ये हा खर्च वाढतच होता. यानंतर मी अजून ऑब्झर्वेशन केलं तर इतर गोष्टी त्यांच्या वास्तूतल्या योग्य होत्या, त्या म्हणजे आग्नेय दिशेला त्यांचं किचन होतं, नैऋत्यला एक बेडरूम होती व पश्चिम वायव्य वायव्य दिशेला टॉयलेट बाथरूम होती. अशा प्रकारे ही वास्तू बघितल्यानंतर दोन जे वास्तुदोष प्रकर्षाने आढळले ते म्हणजे आग्नेय दिशेस असलेले पाण्याची टाकी व उत्तर आणि उत्तर ईशान्य दिशेस असलेला भगवा रंग. या दोन दिशा असंतुलित झाल्यामुळे त्यांचे अनावश्यक खर्च वाढत होते, हॉस्पिटलमध्ये जाण्याचे योग येत होते, ते आरोग्य चांगले राहत नव्हते व पैसा हा विनाकारण वाया जात होता. या दोन वास्तुदोषांवर त्यांना मी उपाय सांगितले व हे उपाय केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट्स हे नक्कीच चांगले जाणवतील असे सांगितले. आता त्यांनी मला सांगितलं की येणाऱ्या काही दिवसातच आम्ही हे असणारे वास्तुदोष घालवू व तुमच्याशी संपर्क करू व तुम्हाला रिझल्ट्स कसे काय आहेत त्याच्याबद्दल कम्युनिकेशन करू, तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही राहू.
तुम्हालाही तुमचे घर दाखवायचे असतील, घरामध्ये काही वास्तुदोष असतील त्याचे निवारण करायचे असेल, तुम्हाला तुमची कुंडली पाहायची असेल, जन्मपत्रिकेत ग्रह कसे काय आहेत, त्यांचे तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहेत हे जर का पाहायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. Thank you.